श्रोतेहो नमस्कार. aaisiaksharerasike या कार्यक्रमामध्ये साहित्यदिंडी या मालेत आज ऐकूया लेखक वाचक संवादाचा आरंभ. डॉक्टर मीना वैशंपायन यांचा लेख.
अहमदनगर म्हणजे आत्ताचं नाव अहिल्यानगर या इतिहासप्रसिद्ध जिल्ह्यात 1997मध्ये 70वं साहित्य संमेलन भरलं होतं. मध्ययुगापासूनच नगर जिल्हा मराठी वाङ्मय निर्मितीमध्ये आघाडीवर होता. नेवाशाला ज्ञानेश्वरांनी ज्ञानेश्वरीसारखं रत्नजडित काव्य लेणं मराठीला अर्पण केलं, तर म्हाईंभटांनी आपल्या लीळाचरित्रासारखा गद्यग्रंथ मराठीच्या दरबारी रुजू केला. त्या जिल्ह्यात मराठी साहित्य संमेलन प्रथम 1939मध्ये भरलं होतं आणि त्यानंतर आता जवळजवळ 60 वर्षांनी 1997मध्ये तिथल्या रसिकांनी साहित्य संमेलनाची दिंडी आपल्या खांद्यावर घेतली. 1939मध्ये ज्येष्ठ इतिहास संशोधक महामहोपाध्याय द. वा. पोद्दार हे अध्यक्ष होते आणि 1997मधल्या संमेलनाचे अध्यक्षही ऐतिहासिक कादंबरीकार नासम इनामदार हे असावेत, हा या ऐतिहासिक नगरीतला एक सुयोगच. साहित्य समाजाभिमुख असावं तसा समाजही साहित्याभिमुख असावा या धारणेला प्रतिसाद अशा संमेलनांमधून मिळतो हा विचार मनात ठेवून या संमेलनातल्या कार्यक्रमाची आखणी केली होती असं दिसतं. या संमेलनात इतर नियमित कार्यक्रमांबरोबरच वाचक लेखक, विद्यार्थी लेखक भेटींचंही एक सत्र आयोजलं होतं. त्याआधी प्रत्येक तालुक्यात सभा घेऊन रसिकांना आमंत्रणं देण्यात आली होती. शालेय विद्यार्थी, नवे जुने साहित्य रसिक, सर्व थरातले स्त्री पुरुष संमेलनास यावेत असे प्रयत्न झाले होते. आपल्या नाट्यवाङ्मयातून प्रेक्षकांसमोर भारतीय संस्कृती जागवणारे नाट्यकर्मी गिरीश कर्नाड यांनी आपल्या उद्घाटनपर भाषणात महाराष्ट्राच्या सशक्त नाट्य परंपरेचे आपण ऋणी आहोत आणि इथल्या निष्ठावंत सामाजिक राजकीय विचारवंतांच्या चिंतनपर परीक्षणाची निर्भय परंपरा आपल्याला मार्गदर्शक ठरते असंही आपल्या भाषणात नमूद केलं. तसंच एखादी साहित्यकृती, कलाकृती आपल्या युगाच्या विचारधारांमध्ये रुजलेली असली तरच ती पुढच्या पिढ्यांना उपयुक्त ठरते असंही ते म्हणाले. महाराष्ट्र आणि मराठी भाषा याबाबतीत सुदैवी आहेत असं मान्य करत बुद्धिवादी या शब्दाचं अतूट नातं समता आणि धर्मनिरपेक्षता या संकल्पनांशी असतं हे लक्षात ठेवून भारतीय घटना तयार झाली आहे आणि तीच आपल्याला आदर्श आहे याचीही त्यांनी आठवण करून दिली. संमेलनाध्यक्ष इनामदार यांनी 1947च्या स्वातंत्र्यप्राप्तीच्या प्रसंगाच्या आठवणी जागवत आपल्या ऐतिहासिक कादंबरी लेखनाची प्रेरणा विशद केली.
ऐतिहासिक कादंबरीचे जनक हरिभाऊ आपटे यांनी सांगितल्याप्रमाणे या कादंबरी प्रकाराचं हृदगत किंवा गाभा म्हणजे पूर्वकालीन सत्य आणि सत्याभ्यास यांचं मिश्रण असतं, हे तत्व आपण अंगीकारलंय. त्यासाठी स्वातंत्र्यानंतर उपलब्ध झालेली विविध राजवटींमधली दप्तरं सखोल अभ्यासली आहेत असं इनामदार यांनी नमूद केलं. इथं इतिहास हे साधन आहे, साध्य नव्हे, हे लक्षात ठेवून संशोधन करणं आवश्यक आहे. वाङ्मयातील नवरसांमध्ये गुप्तपणे अंतर्भूत असणारा इतिहास रस निर्माण करणं हे या कादंबरीकाराचं काम आहे असं सोदाहरण प्रतिपादन त्यांनी केलं. आधुनिक काळातली ऐतिहासिक कादंबरी ही केवळ भूतकालीन घटनांचं चित्रण करत नाही, तर ते चित्रण वर्तमानासही संबोधित करणारं असतं असं सांगत या कादंबरी प्रकाराची योग्य समीक्षा व्हावी अशी अपेक्षा त्यांनी आपल्या भाषणातून व्यक्त केली.
लेखक वाचक संवादाचा आरंभ. डॉक्टर मीना वैशंपायन यांचा लेख आत्ताच आपण ऐकला sahityadindi या मालेत aaisiaksharerasike या कार्यक्रमामध्ये. या कार्यक्रमाला निर्मिती सहाय्य केलं होतं पूर्वा राणे यांनी आणि सादरकर्त्या होत्या ज्योत्स्ना केतकर. आणि याचबरोबर आजचा कार्यक्रम संपला. पुन्हा भेटूया उद्याच्या भागात. नमस्कार.